नमस्कार, आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात की वेगवेगळ्या ग्रहांचे वेगवेगळे रत्न असतात, तर या रत्नाचा आपल्या शरीरावरती कशा प्रकारे प्रभाव पडतो आणि कोणत्या ग्रहासाठी आपण कोणते रत्न धारण करावे आणि त्यासोबतच आपल्यासाठी कोणते जे रत्न आहे ते एका उपायाने नक्कीच कळू शकते की आपल्यासाठी ते कोणते रत्न आहे ते योग्य ठरेल आणि कशा प्रकारे आपण त्याचा लाभ घेऊ शकतो. आपल्या जीवनामध्ये अनेक वेगळ्या प्रकारच्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतात, तर त्यांचा परिहार करण्यासाठी किंवा ते जे आपल्याला संकटे येत आहेत, प्रॉब्लेम्स येत आहेत, ते जे संकटे आहेत ते कमी करण्यासाठी आपण या रत्नांचा, यंत्रांचा उपयोग करत असतो. तर हे यंत्र आणि रत्न आपल्या शरीरावरती वेगवेगळ्या प्रकारचे प्रभाव टाकत असतात. तर या नवग्रहांचे वेगवेगळे रत्न आहेत, त्यांच्यापासून वेगवेगळी ऊर्जा आपल्याला आपल्या शरीरामध्ये प्रवाहित होते आणि त्यानुसार आपल्याला चांगल्या प्रकारचा शुभफळ प्राप्त होते. तर सर्वात प्रथम पाहत असताना सूर्य म्हणजेच की जो सूर्यग्रह आहे त्या ग्रहाचे रुबी म्हणजेच की माणिक रत्न आहे. हे माणिक रत्न आपल्या जीवनामध्ये यश, कीर्ती आणि त्यासोबत सूर्यग्रहापासून मिळणाऱ्या सर्व गोष्टी म्हणजेच की सरकारी कामासंबंधित, गव्हर्मेंट कामासंबंधित किंवा गव्हर्मेंट जॉब आहे तर त्यासंबंधित विद्यार्थ्यांनीसुद्धा हे माणिक रत्न धारण केल्यानंतर नक्कीच लाभ होतो. तर हे माणिक रत्न कोणी धारण करावे? गव्हर्मेंट संबंधित कोणतेही काम जे व्यक्ती करत असतात, जसे की नोकरी आहे किंवा गव्हर्मेंट संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनीसुद्धा हे रुबी रत्न धारण केल्यानंतर अत्यंत शुभफळ प्राप्त होते. तर हे कोणत्या याच्यामध्ये धारण करावे? तर कॉपर किंवा गोल्ड म्हणजेच की तांबे आणि सोने या दोन धातूमध्ये नक्कीच धारण करू शकता आणि त्यानुसार आपल्याला चांगले शुभफळ प्राप्त होईल. आणि त्याची फिंगर पण आपण पुढे पाहूयात की कोणत्या फिंगरमध्ये आपल्याला धारण करायचं आहे, उजव्या हातामध्ये, डाव्या हातामध्ये, ते सर्व काही पाहूयात. तर त्यानंतर आज जो आहे तो चंद्रग्रह आहे. तर मून म्हणजेच की चंद्रग्रह याचे मोतीरत्न आहे, यालाच पेरल असे म्हणतात. त्यानंतर हे जे मोतीरत्न आहे आपल्या शरीरामध्ये शांतता, शांत स्वभाव, चिडचिडा स्वभाव असेल तर त्याचा स्वभाव शांत करतो, रागिष्ट स्वभाव आहे तर त्याचा स्वभाव शांत करतो, मन स्थिर करतो, विचारक्षमता वाढवतो. यासारख्या चांगल्या विचारक्षमता वाढवण्याची गोष्ट जी किंवा मनस्थिती शांत ठेवण्याचे जे कार्य आहे ते हे मोतीरत्न आपल्याला करत असते. तर हे चांदीमध्ये, सिल्वरमध्ये धारण करावे. मंगळवारी नक्कीच, सोमवारी आपण नक्कीच धारण करू शकता. त्यानंतर जो आहे तो मुंगा आहे. तर मुंगा जो आहे तो कोरल मुंगा रत्न आपल्या जीवनामध्ये मंगळ म्हणजेच की रागिष्ट स्वभाव किंवा आपल्या कुंडलीमध्ये मंगळ आहे, आपण अचानक जास्त राग, अति अनवर होतो, तर त्यावेळेला हे मंगळ ग्रहाचे जे रत्न आहे ते माणिक रत्न आपण धारण करू शकता. त्यासोबतच आपल्या कुंडलीमध्ये ज्यावेळेला चंद्र आणि मंगळ हे दोन ग्रह एकत्र येत असतील, म्हणजेच कसे जी आपली कुंडली आहे त्या कुंडलीमध्ये आपण पाहिले तर चंद्र आणि मंगळ हे जे दोन ग्रह आहेत, चंद्र आणि मंगळ हे दोन ग्रह एकाच भावामध्ये जर बसले तर चंद्रमंगळ लक्ष्मी योग बनतो. तर हाच लक्ष्मी योग जर आपल्या कुंडलीमध्ये ॲक्टिव्ह करायचा असेल, म्हणजे जर आपल्या कुंडलीमध्ये चंद्र आणि मंगळ दोन ग्रह एकत्र आहेत परंतु ते कमी अंशावर असतील तर त्यावेळेला हे मंगळ ग्रहाचे रत्न नक्कीच आपण धारण करू शकता. हे तांबे किंवा गोल्ड याच्यामध्ये धारण करू शकता. मंगळवारी धारण करायचे आहे. त्यानंतर बुध ग्रहाचे पन्ना रत्न आहे. ज्या विद्यार्थी किंवा व्यवसाय करणारे जे व्यक्ती असतात त्यांच्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचे म्हणजेच की पन्ना रत्न आहे. <clears throat> यालाच इंग्लिशमध्ये एमरलँड म्हणतात. तर हे जे रत्न आहे ते नक्कीच आपल्यासाठी शुभफळ देणारे ठरेल. जे व्यवसाय असतात, व्यवसायामध्ये अनेक अडचणी येतात, व्यवसाय स्थिर चालत नाही, तर त्यावेळेला हे रत्न धारण केले तर त्यांच्यासमोर नवीन ऑपॉर्च्युनिटी किंवा नवीन योग त्यांना दिसून येतात. त्यानुसार ते कार्य जर केले तर नक्कीच शुभफळ यांना प्राप्त होते. हे सोन्यामध्ये किंवा चांदीमध्ये पण चालतं, या ठिकाणी नाही लिहिलं परंतु चांदीमध्ये चालतं हे रत्न. तर हे बुधवारी रत्न धारण करायचं आहे. त्यानंतर जे आहे ते ज्युपिटर म्हणजेच की जो गुरुग्रह आहे त्याचे पुष्कराज रत्न आहे. आपण बऱ्याच वेळेला म्हणतो की पुष्कराज जे रत्न आहे ते आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेला ज्ञान, कीर्ती, यश आणि मोठ्या व्यवसाय किंवा त्यासोबतच आपण मोठे जे शिक्षण घेत आहोत, जसे की डॉक्टर आहे, एज्युकेशन आहे, मोठे एम बी ए आहे, तर त्या संबंधित जर शिक्षण घेतलं तर नक्कीच आपल्याला या पुष्कराज रत्नामुळे नक्कीच प्राप्त होते आणि त्यानुसार नक्कीच आपल्याला शुभफळ प्राप्त होऊन आपल्या जीवनामध्ये यश, कीर्ती सर्व काही आपल्याला मोठ्या प्रमाणात प्राप्त होण्याचे योग हा पुष्कराज रत्न आणू शकतो. तर हे गोल्ड सोन्यामध्ये धारण करावे, जे आहे ते गुरुवारी रत्न धारण करावे. त्यानंतर शुक्र ग्रहाचे आहे, तर शुक्र ग्रहाचा हिरा आहे, याचे ओपल किंवा अनेक दुसरे रत्न आहेत जे उपरत्न आहेत, हिरा किंवा दुसरे काही जे रत्न आहेत ते उपरत्न आपण नक्कीच धारण करू शकता. परंतु जो ग्रहाचा रत्न आहे मेन, तो जर जर आपण धारण केला तर नक्कीच जो इफेक्ट आपल्याला पाहिजे तो नक्कीच आपल्याला प्राप्त. जो रत्न आहे म्हणजेच की आपण उपरत्न न वापरता जो ग्रहांचा जो रत्न आहे तेच जर वापरलं तर नक्कीच आपल्याला चांगले शुभफळ मिळतात. त्यानंतर हा जो शुक्र आहे, शुक्र काय करतो तर लक्झरी गुड्स, त्यानंतर आपण ज्या संबंधित व्यवसाय करत असतात जसे की लक्झरी गुड्स आहे किंवा लक्झरी गुड्स संबंधित आपण कार्य करत आहोत, त्याचे नॉलेज घेत आहोत, तर त्यावेळेला हे जे आहे ते शुक्र ग्रहाचा हिरा आपण रत्न धारण केले तर नक्कीच आपल्याला शुभफळ प्राप्त होते. त्यानंतर जो आहे तो शुक्रवारी हा रत्न धारण करावा. शनिग्रहाचा जो आहे तो नीलम रत्न आहे. हा जो निळा आहे याला सफायर, याला येलो सफायर आणि याला ब्लू सफायर असं म्हणतात. तर हा जो ब्लू सफायर सफायर आहे म्हणजे याला नीलम म्हणतात. तर नीलम जो रत्न आहे तो आपल्या जीवनामध्ये जे कार्य आहे ते प्रखरपणे किंवा एकच कार्यावरती आपण प्रबळ राहून कार्य करणे, हा कार्य करण्याचा गुण जो आहे तो सर्वात मोठा हा शनिग्रह आपल्याला किंवा या शनिरत्नापासून प्राप्त होतो. सिल्वर किंवा आयरन, आयरन म्हणजे लोखंडामध्ये आपण हे धारण करू शकता. हे जे आहे ते आपल्याला शनिवारी धारण करायचे. राहू ग्रहाचा गोमेद आहे, गोमेद रत्न आपण धारू धारण करू शकता. याला लीड किंवा आपण चांदीच्या याच्यामध्ये नक्कीच धारण करू शकता. हे जो आहे तो बुधवारी धारण करायचा आहे. त्यानंतर केतू ग्रह आहे, बाधा, भ्रमण किंवा आपल्या जीवनामध्ये भ्रमित राहणे या वेळेला आपण गोमेद आणि हा लसूण या रत्न धारण करू शकतो. आणि I T संबंधित किंवा टेक्निकल ज्या गोष्टी असतात सॉफ्टवेअर संबंधित, तर त्यावेळेला हा रत्न आपण जो आहे हे I cat किंवा यालाच लसूणया असं म्हणतात. तर हे जो रत्न आहे तो आपण धारण करू शकता. तर हे गोल्डमध्ये किंवा सिल्वरमध्ये, ॲ ॲल्युमिनियममध्ये न धारण करू शकता. हे जो आहे तो आपल्याला थर्सडेला धारण करायचा आहे, गुरुवारी. तर या प्रकारे हे रत्न आहेत आणि त्यांचे धातू आहेत. आणि त्यानंतर आपण कोणत्या फिंगरमध्ये कोणता रत्न धारण करावे हे पाहूयात. तर सर्वात प्रथम जो आहे तो फर्स्ट फिंगर, फर्स्ट फिंगरमध्ये येल्लो सफायर म्हणजेच की पुष्कराज, गुरुग्रहाचा रत्न आहे तो पुष्कराज रत्न फर्स्ट फिंगरमध्ये म्हणजेच की पहिल्या तर्जनीमध्ये आपण धारण करायला पाहिजे. त्यानंतर जो आहे तो आपण हा जो आहे तो हिरा किंवा त्यानंतर लस लसण्या किंवा कॅट I हा धारण करू शकता. नीलम आहे, नीलम धारण करू शकता, कॅट I आहे. त्यानंतर जो आहे तो गोमेद आहे. तो हे सर्व काही रत्न आहेत ते फर्स्ट फिंग मिडल फिंगरमध्ये धारण करायचे. मिडल फिंगरमध्ये जे आपल्या हातामध्ये जे हे असतात, पर्वत असतात वेगवेगळे, त्या पर्वतानुसार आपल्याला बरोबर कनेक्शन होऊन म्हणजे ज्या नसा आपल्या आहेत त्या ज्या फिंगरमध्ये जास्त प्रमाणात जातात त्या पर्वताकडून त्याप्रमाणे आपण जे आहे ते रत्न धारण करत असतो. त्यानुसार आपल्याला जास्त प्रमाणात एनर्जी प्राप्त व्हावी यानुसार. तर जे आहे त्यानंतर जो रुबी आहे, माणिक आहे सूर्यग्रहाचा, तो जो आहे तो आपल्या रिंग फिंगरमध्ये धारण करायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये मुंगा आहे मंगळ ग्रहाचा, तर तो मुंगा आपण जो आहे तो रिंग फिंगरमध्ये धारण करायचा. त्यानंतर पन्ना आहे, पन्ना पण आपण या रिंग फिंगरमध्ये पण बऱ्याच वेळेला धारण केला जातो आणि लिटल फिंगरमध्ये पण आपण धारण करत असतो. तर ज्या प्रकारे विद्यार्थ्यांना जर आपल्याला जर धारण करायचा असेल तर जो आहे तो या मिड लिटल फिंगरमध्ये धारण करावा. आणि ज्या व्यवसाय, उद्योग, व्यापार किंवा कार्यासंबंधित, धनासंबंधित, बोलण्यासंबंधित या सर्व काही बौद्धिक क्षमतेसाठी आपण नक्कीच या जो आहे तो रिंग फिंगरमध्ये हा पन्ना धारण करू शकता. या दोन्ही बोटांपैकी कोणत्याही बोटामध्ये आपल्याला हा पन्ना धारण करता येऊ शकतो असा आपण साधारण म्हणू शकतो. तर या प्रकारे जो आहे ते आपल्याला या फिंगरनुसार आपल्याला नक्कीच रत्न धारण करायचे आहे.